माजी नगरसेवक रमेश ताडे यांच्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त सप्तखंजेरी वादक संदीपपाल महाराज यांचा समाज प्रबोधनाचा कार्यक्रम संपन्न. माजी नगरसेवक नगर परिषद जळगाव जामोद रमेश ताडे यांच्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त जळगाव जामोद शहरात सप्तखंजेरी वादक समाज प्रबोधनकार सत्यपाल महाराज यांचे शिष्य संदीपपाल महाराज यांचा समाज प्रबोधनाचा कार्यक्रम दिनांक पंचवीस जानेवारी रोजी आयोजित करण्यात आला होता. परमपूज्य गुरुदेव संदीपपाल महाराज यांचे सहकारी तसेच माजी नगरसेवक रमेश ताडे आणि संदीपदादा शेळके, वन बुलढाणा मिशन व राजर्षी शाहू महाराज मल्टीस्टेट व व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बारी समाजाचे आराध्य दैवत संत रुपलाल महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. माजी नगरसेवक रमेश ताडे तसेच संदीपदादा शेळके यांच्या हस्ते संदीपपाल महाराज तसेच त्यांच्या सहकाऱ्यांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून दत्ता पाटील, सहसंपर्क प्रमुख शिवसेना बुलढाणा जिल्हा, संदीपदादा शेळके, वन बुलढाणा मिशन व राजर्षी शाहू महाराज मल्टीस्टेट, शेतकरी नेते प्रशांत डेक्कर, पतसंस्था परिवाराचे अध्यक्ष डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर, काँग्रेस नेत्या तथा अध्यक्ष महासिद्ध पतसंस्था, तुकाराम काळपांडे, उपप्रमुख शिवसेना बुलढाणा जिल्हा, गजानन वाघ, तालुका प्रमुख जळगाव जामोद शिवसेना, डॉक्टर संदीप वाकेकर, प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ जळगाव जामोद, अर्जुन घोलप, शहर अध्यक्ष काँग्रेस जळगाव जामोद, मुश्ताक भाईजान, उल्हास माहोदे, कॉटन मार्केट संचालक ॲडव्होकेट करीम खान आदींची उपस्थिती होती. सर्व सर्व मान्यवरांच्या हस्ते आचल हिला उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाला बहुसंख्येने नागरिकांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तसेच आभार प्रदर्शन कुमारी नेहा सूर्यवंशी यांनी पार पाडले.